मला सांगा तुम्ही जो हा विषय गायला या विषयात साक्षी हा उल्लेख काय भूल केलाय बुवा दुसरे वारी मला याच स्पष्टीकरण पाहिजे आणि या बुव या भुवा यांच्यासारख्या यांच्या नजरच वाईट असतात म्हणून आजकाल या आया बहिणींच्या ही वेळ आलेली आहे अन्वल मांडवकर रावडल यांचा शंभर रुपयाचा कार्डको शिकालेला आहे आभारी बघा

तरी माझी मेहस्ती बुवाय गुवापेक्षा पटीनं चांगलं प्रत्येक प्रेक्षक देखील म्हणतात की मी तुमच्यापेक्षा कितीतरी पटीनं चांगलं घात 呀。<music>